आपल्याला काच काढून परत लावायला एक 15 ते 20 मिनिटं लागतात. हे आपल्या ऑल ओव्हर इंडियामध्ये मी सिंगल अशी लेडी आहे की जी गाड्यांच्या काचा चेंज करते.
अच्छा. मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव विशाल विदाटे. मी आज तुम्हाला घेऊन आलेलो आहे पुण्यामध्ये. आता तुमची भरपूर अशी मागणी होती की गाड्यांच्या ज्या ग्लास असतात ना, तर त्या चेंज कुठे करायच्या आणि कमी वेळेत आम्हाला हे काम झालं पाहिजे. आणि आज मी तुम्हाला ज्या शॉपमध्ये घेऊन जाणार आहे ना, तर त्या शॉपच्या ज्या ओनर आहेत त्या महिला आहेत आणि त्यांना अवॉर्ड देखील भरपूर असे भेटलेले आहेत ह्या इंडस्ट्रीमध्ये. त्यामुळे कार इंडस्ट्रीमध्ये आपण जर पाहिलं तर महिला खूप कमी आहेत आणि नक्कीच महिलांनी देखील पुढे यायला पाहिजे, कारण की हा जर बिझनेस पाहिला भरपूर मोठा आहे. तर आज आपण श्री नमो मोटर ग्लास या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी प्रोसेस कशी केली जाते, तुमच्याकडे कुठलीही कार असू द्या, ऑल्टो असू द्या, जॅगवार असू द्या, सर्व गाड्यांच्या ज्या काचा आहेत त्या या ठिकाणी तुम्हाला नक्कीच बदलून दिल्या जातील. आणि स्नेहल मॅम आज आपल्यासोबत जोडले गेले आहेत. स्नेहल मॅम, खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार सर, मी एकदम मस्त.
कसे आहात तुम्ही? तर फर्स्ट टाइम आपण तुमच्या शॉपमध्ये व्हिडिओ करतोय, तर तुमचं welcome आहे आपल्या Marathi Car News फॅमिलीमध्ये.
हो सर, Thank you sir.
तर तुमच्याबद्दल आणि आपल्या शॉपबद्दल थोडीशी प्रेक्षकांना माहिती द्या.
बिलकुल, डेफिनेटली सर. मी या लाईनमध्ये गेल्या 10 वर्षापासून आहे.
ओके.
आपलं शॉप हल्ली आता इथे एक वर्ष झालं आपलं इथे शॉप आहे आणि आपल्याकडे ऑडी, मर्सिडीज, BMW, Jaguar पासून ऑल्टोपर्यंत ज्या काही गाड्या आहेत त्यांच्या काचा आपल्याकडे अवेलेबल आहेत.
अच्छा. ओके.
जसं की रिक्षा, परत ट्रक वगैरे त्यासुद्धा काचा आपण इथे अवेलेबल केलेल्या आहेत सर.
अच्छा.
म्हणजे प्रेक्षकांची कोणतीही रिक्वायरमेंट असो, कोणताही A1 एक सिंगल सुद्धा आपण रिटर्न नाही जाऊ देत.
ओके. अच्छा, ओके. तर आपलं जे शॉपचं Location आहे ते कुठे आहे?
आपलं शॉप सर गंगाधाम चौकात आहे. समोर गंगाधाम चौक आहे, त्याच्या अलीकडेच आपलं शॉप आहे. हा बिबेवाडी रोड आहे.
अच्छा, बिबवेवाडी पुण्यातलं जे आहे ते गंगाधाम जो चौक आहे त्याच्याच अलीकडं त्यांचं शोरूम आहे.
हो
स्क्रीनवरती नंबर आहे आणि गुगल मॅपचं Location मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. आणि एक प्राऊड आपण ज्याला म्हणत होतो मुवमेंट असा की मॅमला भारतातल्या त्या पहिल्या वुमन ग्लास चेंज करणाऱ्या आहेत आणि त्यांना अवॉर्ड देखील भेटले. आम्हाला थोडक्यात त्याच्याबद्दल सांगा बरं.
हो. ॲक्च्युअल कसं आहे, आपल्या ऑल ओव्हर इंडियामध्ये मी सिंगल अशी लेडी आहे की जी गाड्यांच्या काचा चेंज करते.
अच्छा.
म्हणजे जे मी फील्डवरती गॅरेजमध्ये वगैरे सुद्धा जाऊन आम्ही गाड्यांच्या काचा सर चेंज करतो.
अच्छा, Great great. तर नक्कीच या गोष्टीसाठी एक लाईक तर नक्कीच बनतो. तर आता आपण यांची ही जी प्रोसेस आहे, आता इथे जर पाहिलं होंडा सिटी आलेली आहे, तर ह्या गाडीची जी ग्लास आहे इथे ब्रेक झालेली आहे, तुम्ही पाहू शकता मिडलला. तर मॅम, आता ही जी प्रोसेस आहे ही आपण चेंज करण्यासाठी किती वेळ लागतो जरा आपल्या प्रेक्षकांना, कारण की पुणेकरांना टाइम नसतोच कुठल्याही गोष्टीला.
हा, <laughs> ऑब्विसली बरोबर आहे. आपण आपल्याकडे बेस्ट फिटर्स ठेवलेले आहेत सर आणि आपल्याला काच काढून परत लावायला एक 15 ते 20 मिनिटं लागतात.
ओके. अच्छा.
आणि आपण जे सिलेंट वापरतो ते आपण कंपनीचं ओरिजिनल सिलेंट वापरतो, सेंट
अच्छा.
ओके.
तर हे सिलेंट आहे ना सर, तुम्ही वापरा, म्हणजे लावलं की गाडी लागलीच घेऊन जाऊ शकता.
अच्छा,
तुम्हाला 2 तास 3 तास गाडी एका जागेवर थांबवण्याची पण गरज नाही.
ओके. मग आता ह्या गाडीची काच एक 15-20 मिनिटामध्ये चेंज होऊन जाईल.
हो,
चला मग आपण प्रोसेसला आता सुरुवात करूया.
बिलकुल बिलकुल.
हे तुम्ही हे करून आतल्या साईडने ती जी केबल आहे ती घेता.
हो, ऍक्च्युअल कसं असतं, जे सिलेंट मी तुम्हाला दाखवलं ते सिलेंट आपल्याला पहिले कट करावं लागतं.
ओके, अच्छा, बरोबर.
जे काही हो हो हो, म्हणजे कसं असतं, ते सिलेंट एवढं पक्क धरून ठेवतं की ते काच हलतही नाही.
त्यानंतरच ग्लास बाहेर येऊ शकतो. अच्छा, तर आता पूर्णपणे काच काढून झालेली आहे. आता याच्यामध्ये हे जे आधीचं सिलेंडर असतं हे आपण पूर्ण रिमूव्ह करतो.
हो हो, आता हे आपण क्रॅपिंग करून टाकणार. जसं हे जे कंपनीचं ओरिजिनल आहे, तुम्ही बघताय हे कंपनीचे ओरिजिनल फिटिंग आहे.
अच्छा अच्छा
आपण जे सिलेंट हे करतो तेही असंच आणि एकदम फिक्स बसतं.
अच्छा, ओके ओके. आता पूर्णपणे ग्लास इथनं काढून आहे ना, इथलं जे सिलेंट आहे ते देखील काढलेलं आहे. मॅम, आता पुढची प्रोसेस काय राहील?
पुढची प्रोसेस सर, आता आपल्याला सिलेंट मारायचंय, म्हणजे जे काही आपण हे सिलेंट काढलं हे ते आपल्याला परत मारायचंय.
अच्छा, ओके ओके.
हे लिक्विड पॉइंट.
त्याच्यासाठी ही गन आहे.
हो, ॲक्च्युअल
ओके, ती मॅन्युअली तुम्ही याच्यावरती अप्लाय करता.
हो हो, ॲक्च्युअल सर तुम्ही बघाल इथे थोडं म्हणजे जे जुनं सिलेंट आहे ते आपण पूर्ण खरडून नाही काढलंय, कारण कसं असतं, आपण जेव्हा पूर्ण खरडून काढतो तेव्हा या पेंटवरती सिलेंट व्यवस्थित बसत नाही, त्यामुळे आपल्याला थोडंफार सिलेंट हे ठेवावं लागतं.
ओके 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 ओके, ठेवावं लागतं. ओके,
आपली ही सिलेंट व्यवस्थितपणे मारून झालेली आहे.
अच्छा,
आता ही लिक्विड फॉन्टमध्ये आहे आणि ही नंतर वाळल्यानंतर ना मग जशी आपण ही खरडून काढली तशी ही रबर फॉन्टमध्ये बनते.
ओके, बरोबर,
आणि मेन कारण हे सिलेंट आहे. ॲक्च्युअल जे काही ह्या गाडीची काच चिटकून राहते ती या सिलेंटवरती राहते आणि आपण कंपनीचं ओरिजिनल सिलेंट यूज करतो, त्यामुळे याच्यामध्ये ना मेन म्हणजे तुमची गाडीची बॉडी सडत नाही.
ओके, अच्छा
सेकंड थिंग, तुम्हाला लिकेजिंग होत नाही.
अच्छा
जसं तुम्ही कंपनीमध्ये गाडी तुमची आहे ॲज it is same तेच काम सर आपण इथे करतो.
अच्छा, ओके. आता पुढची प्रोसेस डायरेक्ट काच
आता डायरेक्टली काच याच्यावरती चिटकवायची आणि खालचं पॅनल लावून सर गाडी घेऊन जाऊ शकतात.
ओके घेऊन जाते. ओके, क्या बात आहे. ओके, आता ही फिटमेंट झाली प्रॉपर.
झाली. आता याला आपण चिकट टेपनी वरती चिटकवणार की जेणेकरून ही काच सेट राहावी आणि इकडे तिकडे हलू नये, कारण आपल्या पुण्यामध्ये खड्डेच भरपूर आहेत, आपल्याला पण माहिती आहे, त्यामुळे आम्ही प्रिकॉशन्ससाठी टेप लावतो.
ओके ओके ओके, बरोबर. अच्छा, आता आपण ग्लास वापरतोय ते मी पाहतोय ISI mark ही जी ग्लास आहे ती आहे आणि ही सेंट गोबेन कंपनीचे.
हो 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 सर, Security.
okay
Yes sir, yes sir. ही कंपनीची ओरिजिनल काच आहे सेंट ग्लोबेनची आणि ISI mark आहे.
ओके ओके.
ISI mark म्हणजे जे आपल्या RTO approval काच आहेत सर यामध्ये तुम्हाला कोणीच पोलीसवाले किंवा RTO वाले तुम्हाला अडवू शकत नाही की ही काच अप्रुव्हल नाहीये म्हणून.
अच्छा, ओके,
त्यासाठी कंपनी आपल्याला ISI mark देते सर.
ग्रेट. ओके, आता तुम्ही पाहिलं व्हिडिओच्या पुढे की एकदम इझी प्रोसेसने खुद्द मॅडमने पूर्णपणे ग्लास जे आहे ते चेंज केलेले आहे. तर मॅम, आता हे सर्व काम तर झालेलं आहे, आता याच्यावरती आपल्या व्ह्युअर्ससाठी काही ऑफर पण आहे, त्याच्याबद्दल थोडंसं सांगा आपल्या.
हो हो, ॲक्च्युअल आपल्या इंस्टाग्रामच्या व्ह्युअर्ससाठी स्पेशल ऑफर आहे. जसं की सर आता पावसाळा चालू झालेलाच आहे मोस्टली, तर त्यामुळे वायपर्स आपण हे करतोय की जे आपल्या इंस्टाग्राम व्ह्युअर्स आपल्याकडे ग्लास चेंजिंगसाठी येतील त्यांना आपण फ्री वायपर जोडी देणार आहोत सर.
बरोबर, ओके. ऑल्सो यूट्यूबर सुद्धा तुम्ही जर आले यूट्यूबवर ना तरी देखील हो
हो हो हो, यूट्यूबवरनं सुद्धा आलात तरीही तुम्हाला वायपर आमच्याकडे फ्री भेटतील सर ग्लास रिप्लेसमेंट सोबत.
चालते. येस. पण आता यांच्या शॉपच्या आतमध्ये जाऊया आपण आणि इथे कुठल्या कुठल्या ग्लासेस आहेत. आता मॅमनी तर आपल्याला आधी सांगितलेलंच आहे की ऑल्टोपासून जॅगुआर, ऑडी, BMW ज्या पण गाड्या असतील आणि प्लस आपले कमर्शियल गाड्यांचं सुद्धा हो, त्याच्याबद्दल सांगा थोडंसं.
आहेत आहेत आहेत. हो हो, कमर्शियल गाड्यांच्या सुद्धा आहेत. जसं की ते सिमेंटचे मोठे ट्रक असतात व्हाईट कलरचे, सिग्मा म्हणतात त्यांना, त्याची ही काच आहे सर.
बरोबर, हो हो.
ही एवढी मोठी काच त्याची आहे, आपण बघू शकता.
अच्छा, म्हणजे हायवा ट्रक वगैरे जे असतात.
Yes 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 yes.
Okay,
आणि तुम्ही जे हायवा म्हणताय तिची ही काच आहे सर, ही त्याची काच आहे.
अच्छा, ओके, क्या बात आहे.
आणि तुम्ही ऑडी मर्सडीजचं सांगितलेलंच आहात, तर आपल्या कस्टमर्सला आपण दाखवूयात.
ओके, अच्छा, ही मर्सडीजची क्लास आहे.
हो, ॲक्च्युअलमध्ये ही मर्सडीजची ग्लास आहे आणि हिला विथ आपल्याकडे सेन्सर आणि हे लागून आलेलं आहे सर.
ओके ओके. अच्छा, हे रेन सेन्सिंग वायपर.
हे सेन्सर आहेत. हो, हे काचेचे सेन्सर्स आहेत.
ओके
जी मर्सडीज 212 येते तिची ही काच आहे सर.
ओके ओके. अच्छा
ती काच काढायची आणि ही काच लावायची.
अच्छा अच्छा, ओके. तर गाडी कुठली असू द्या, तुम्ही बिंदास्त Shree Namo motor glass जे की बिबवेवाडी पुणे या ठिकाणी आहे, स्क्रीनवरती यांचा नंबर शो होतो जे.
Yes sir, definitely.
सो तुमच्याकडे गाडी कुठली असेल तर नक्की या ठिकाणी व्हिजिट करा. आता भरपूर वेळा काय होतं की गाड्यांची व्हिजिबिलिटी खूप महत्त्वाची असते. भरपूर वेळा आपली गाडी कंटिन्यू उभी राहून किंवा शारचं पाणी असेल किंवा व्यवस्थित जर काळजी घेतली नाही तर ग्लास खराब होतात आणि व्हिजिबिलिटी जी असते पुढची, म्हणजे काचेतून दिसण्याचा जो ओव्हरऑल एक व्ह्यू असतो तो प्रॉपर होत नाही. सो प्राइसिंग कशी राहते आम्हाला थोडंसं सांगा बरं.
Pricing sir most of comparison सगळ्यांपेक्षा माझे रेट सर कमी आहेत, कारण आपलं कंपनीचं आउटलेट आहे सेंट गोबेनचं, त्यामुळे ज्या डिस्काउंट रेटमध्ये आम्हाला ग्लासेस येतात त्या ग्लासेस तुम्हाला इथे मी अवेलेबल करेल.
कमी आहेत, ग्रेट. ओके,
तुम्ही बघाल प्रत्येक काचेवरती मी नाव सुद्धा स्केच पेननी टाकलेले आहेत.
अच्छा अच्छा, i10 Nios, ही लोगन, इऑन.
आपल्याकडे ऑल सगळ्या गाड्यांचे हे आहेत.
अच्छा अच्छा, तर नक्की व्हिजिट करा. बाकी आत्ता जे होंडा सिटीवरती काम झालेलं आहे ना, तर त्यांचे जे ओनर आहेत त्यांची देखील आपण थोडीशी प्रतिक्रिया घेऊया की त्यांना ते काम जे आहे ते कसं वाटलेलं आहे.
हो बिलकुल बिलकुल.
जे होंडा सिटीचे ओनर आहेत रोहन आज आपल्यासोबत आहे. रोहन, किती वेळ झाला होता तुम्हाला इथे येऊन?
आम्हाला मोजून आम्हाला इथे एक 30 ते 40 मिनटं झाले येऊन.
अच्छा,
आणि खूप लगेच इन्स्टॉलेशन झालं. आणि गुगलवर मी जसं टाकलं की विंड इन्स्टॉलेशन नियर मी, तर पहिले श्री नमो मोटर्सचं नाव आलं. आणि मी तीन चार जागी फोन केला, पण सगळ्यांचे अप्रोच एवढे चांगले नव्हते. म्हणजे लोक म्हणत होते नाही आत्ता नाही, थोड्या वेळाने, थोड्या वेळाने. पण मॅमनी खूप लगेच आम्हाला सांगितलं की तुम्ही येऊ शकता लगेच, मी पण निघतीये लगेच, तुम्हाला करून एक अर्धा ते एक तासात तुम्हाला गाडी मिळेल तुमची. आणि मिळाली तशी, तर मी सॅटिस्फाईड आहे.
ग्रेट. ओके. बाकी ग्लासचं काम वगैरे झालेलं आहे, त्याच्या बाबतीत कसं वाटतं तुम्हाला?
खूप भारी. म्हणजे एवढ्या लवकर मला एक्सपेक्टेड नव्हतं एवढ्या लवकर. मी घेऊन आलेलो की 2 तास तरी लागतील, पण खूप लवकर झालं गाडी.
ओके.
आणि गाडी दिसायला पण आता ग्रीन फिल्म आहे त्याला, खूप भारी दिसते गाडी.
अच्छा, ग्रेट. तर मित्रांनो, ह्या शॉपला आज आपण व्हिजिट दिलेले आहे. तुम्ही जर पाहिलं गुगलवरती, जस्ट डायलवरती सुद्धा यांचं जे रँकिंग आहे ते एक नंबर आहे. तुम्ही नक्की सर्च करू शकता तुम्हाला जर ग्लास बदलायचे असेल, श्री नमो मोटर ग्लास. बाकी मॅम, आता तुम्ही ह्या व्यवसायामध्ये आहात तर आपले जे व्ह्युअर्स आहेत त्यांना आवाहन कराल गाडीच्या संदर्भात आणि ओव्हरऑल तुम्ही जे काम करता त्या संदर्भात.
ओके, त्या संदर्भात मला हे सांगूशी वाटेल की तुम्ही सगळीकडे कम्पॅरिझन करा, पण तुम्हाला माझ्या सारखं बेस्ट काम कुठे भेटणार नाही पुण्यामध्ये. गाडी जेव्हा उन्हात कंटिन्यू उभी असते, त्यामुळे त्याच्यामधला PUB layer तो जो कमी होत जातो, त्यामुळे तुम्हाला दिसायला नाईट ड्रायव्हिंगला प्रॉब्लेम होतो.
बरोबर.
तर आपण जेव्हा कार ड्राईव्ह करतो, हायवेवरती ड्राईव्ह करतो, तर जेव्हाही लाईट फ्लो होतो तर आपल्याला ड्रायव्हिंगला त्रास होतो. तर आपण आपल्या जीवाशी कशाला खेळायचं?
बरोबर.
त्यामुळे जेव्हाही तुम्हाला तसं वाटत असेल तर तुम्ही ग्लास चेंज करून घ्या. जेव्हाही तुम्ही गाडी सर्व्हिसिंगला टाकता त्यापेक्षाही कमी कॉस्टमध्ये तुम्हाला ग्लास अवेलेबल आम्ही करून देतो इथे. त्यामुळे जर दिसण्यात वगैरे व्हिज्युअलिटीमध्ये वगैरे प्रॉब्लेम असेल तर डेफिनेटली तुम्ही काच चेंज करा.
ओके, चालतं. तर स्क्रीनवरती नंबर आहे, गुगल मॅपचं Location डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि मॅमचा नंबर देखील आहे. यांचं सोशल मीडिया जे प्लॅटफॉर्म आहे त्याचे देखील लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. सो नक्की व्हिजिट करा आणि thank you ma'am, तुम्ही वेळ दिला आणि आम्हाला खूप चांगल्या पद्धतीनं नवीन जो ग्लास कशी चेंज होते याबद्दल खूप चांगल्या पद्धतीनं माहिती सांगितली.
Thank you sir.
त्यामुळे कमी वेळामध्ये तुम्हाला जर हे काम करून घ्यायचं असेल तर नक्की श्री नमो मोटर ग्लास या ठिकाणी तुम्ही व्हिजिट देऊ शकता. बाकी भेटूया अशा पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.